छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यात आलेल्या अनेक लोकांपैकी एक व्यक्ती मात्र खूप मोठी आशा निर्माण करून आली आणि प्रत्यक्षात मात्र ती काही करू शकली नाही, ती म्हणजे शहजादा अकबर. संभाजी महाराज आणि हा अकबर यांच्या जीवनातील काही समान स्थळं आढळतात, पण संभाजी महाराजांनी अकबराच्या डोक्यावरील हात काढल्यावरती यांच्याकडून असणारी आशा संपल्यानंतर अकबर जवळजवळ इतिहासाच्या पानावरूनच गायब झाला. कारण हा अकबर मुळातच कर्तृत्वशून्य होता, पण त्याने धाडस खूप मोठं केलं होतं. आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया औरंगजेबचा पुत्र असलेला या अकबराचा इतिहास आणि महाराष्ट्र सोडून गेल्यावर त्याचं पुढं काय झालं ते. अकरा सप्टेंबर सोळाशे सत्तावन्नला या अकबराचा म्हणजेच औरंगजेबच्या चौथ्या मुलाचा जन्म झाला. विशेष म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आणि अकबर यांच्यामध्ये फक्त चार महिन्याचा फरक आहे. औरंगजेबच्या पंजोबाच्या नावावरून म्हणजेच सम्राट अकबराच्या नावावरून या मुलाचं नाव अकबर ठेवण्यात आले होते. औरंगजेबाची लाडकी पत्नी असणाऱ्या दिग्रस बानो हिचा हा मुलगा. वडील शहानवाज खान हे मूळचे इराणचे होते. ते तिथल्या राजघराण्याशी संबंधित होते. हे इथं लक्षात ठेवणे यासाठी गरजेचे आहे कारण त्याचा संबंध पुढे येणार आहे. आणि औरंगजेबाची ही लाडकी पत्नी या अकबराच्या जन्मानंतर एका वर्षातच मरण पावली. औरंगजेबाने या शहजादाला अकबराला खरं तर मेवाडच्या मोहिमेवर पाठवलं होतं, पण या मोहिमेवर अकबराने फक्त चैन आणि विलास इतकाच केला आणि दुसरं काहीही काम केलं नाही. तेव्हा औरंगजेबाला मेवाडची आशा सोडून द्यावी लागली. म्हणूनच त्यानं तिथली मोहिमा आवरून त्यांची बदली मारवाडला केली. पण तिथे अकबराला राजपुतांनीच फेटवलं. राजपुतांनी त्यांना सांगितलं की तू बादशहा झालास तर सगळं काही ठीक होईल. आणि अकबराला देखील वाटायला लागलं की आपण बादशहा होण्यासाठी जन्माला आलोय. दुर्गादास आठवणीच्या मदतीने अकबर आपल्या बापाविरुद्ध युद्ध करायला सिद्ध झाला आणि त्याने अकरा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीला स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला आणि स्वतःला बादशहा घोषित केले. पण नुसतं बादशहाच घोषित करून काम होणार नव्हतं. आता प्रत्यक्ष औरंगजेबाविरुद्ध युद्धात लढावं लागणार होतं आणि औरंगजेब अजमेरपर्यंत पोचलेला होता.
औरंगजेबाला यावेळी फक्त दोन पत्र पाठवले आणि अकबराची संपूर्ण स्वप्न धुळीस मिळवली. त्यांना अशी व्यवस्था केली की एक पत्र दुर्गादास राठोडच्या हातात पडेल. खरं तर हे पत्र लिहिलं होतं अकबराला, पण ते मुद्दाम दुर्गादासच्या हाती पडेल अशी व्यवस्था करण्यात आली. या पत्रात लिहिलं होतं की बरं झालं तू राजपुतांना सांगितल्याप्रमाणे घेऊन आला, आता त्यांना युद्धात पुढच्या बाजूला उभं कर, म्हणजे समोरून आम्ही आणि मागच्या बाजूने तू, आपण दोघे मिळून राजपुतांना कापून काढू. हे वाचून दुर्गादास घाबरला आणि तो अकबराला सोडून गेला. मग अकबर अकबराला कोणी वाली राहिला नाही, तेव्हा त्याला पळून जाण्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. अखेर दुर्गादास लक्षात आले की ही सगळी औरंगजेबची योजना होती आणि त्यास आपण फसलो आणि अकबर देखील फसला. तेव्हा दुर्गादासनं परत या अकबराला शरण दिली आणि दुर्गादास या अकबराला घेऊन दक्षिणेत छत्रपती संभाजी महाराजांकडे आले घेऊन. पहा की औरंगजेब स्वतःच्या मुलाला देखील मारण्यासाठी मागे पुढे पाहणार नव्हता. दुर्गादास अकबराला घेऊन आले, कारण आता औरंगजेबाशी लढू शकेल असा हिंदुस्थानामध्ये फक्त एकच व्यक्ती होता, तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. एक जून सोळाशे एक्क्याऐंशी छत्रपती संभाजी महाराज दुर्गादास राठोड आणि स्वराज्यात पोहोचले. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांची सुधार सुधाकरच्या पायथ्याशी राहण्याची व्यवस्था केली. पण या अकबराला कुठल्याच गोष्टीचे उसंत अशी नव्हती. त्याला लवकरात लवकर औरंगजेबला संपवून स्वतः बादशाह होण्याची घाई होती आणि असं स्वप्न बाळगणाऱ्या या माणसाकडे स्वतःचे असे चारशे सैनिक देखील नव्हते, पण त्याची स्वप्न मात्र मोठी होती. तेरा नोव्हेंबर सोळाशे एक्क्याऐंशी रोजी छत्रपती संभाजी महाराजांची आणि अकबराची भेट झाली. पण अकबराला वाटलं होतं की संभाजी महाराजांनी आपले सगळे स्वराज्याचे उद्योग बाजूला ठेवावेत आणि फक्त अकबराला बादशहा करण्यासाठी दिल्लीला प्रयाण करावं. खरं तर या अकबराचा बाप स्वतः दक्षिणेत येऊन बसला असताना दिल्लीला जाऊन अकबर काय करणार होता हा प्रश्नच आहे. राजकारणाची तेवढी समज अकबराला नव्हती, त्यामुळे डिसेंबर सोळाशे ब्याऐंशीमध्ये हा अकबर लगेच सावंतवाडीजवळ बांद्याला जाऊन राहिला आणि पोर्तुगीजांच्या बरोबर संबंध निर्माण करून भारताबाहेर जाऊन सैन्य गोळा करून पुन्हा भारतावरती हल्ला करता येईल की काय, मुघल साम्राज्याला परास्त करता येईल काय, अशी स्वप्न तो पाहू लागला. पण तरीही तो कुठेच जाऊ शकला नाही.
तो गोव्याजवळच्या बिचोलीमला बरेच दिवस राहिला. तेव्हा तो संभाजी महाराजांच्या संरक्षणातच होता. कारण तो उत्तर गोव्याचा भाग मराठ्यांच्या राज्याचा भाग होता. संभाजी महाराजांच्या वतीने या अकबराशी सगळे व्यवहार चंदुकामात म्हणजेच कवी कलश करत होते. मधल्या काळात अकबर आणि छत्रपती संभाजी महाराज आणि मुघल यांच्यामध्ये तह करून देण्याचा प्रयत्न केला, पण तो यशस्वी ठरला. अकबर ज्या गोष्टीत हात घालेल ती गोष्ट अपयशस्वीच व्हायची. स्वराज्य सोडू शकला नाही हे मात्र नक्की. वेंगुर्ला, राजेवाडे, जैतापूर अशा किनाऱ्यावरच्या अनेक ठिकाणांवर अकबर राहिला. एका वर्षासाठी छत्रपती संभाजीराजांना अनेक मोहिमांमध्ये थोडीफार प्रमाणात मदत केली. मुघल सैन्य मराठ्यांना पराभूत करू शकेल, त्यामुळे मराठ्यांकडून आशा ठेवण्यात काही अर्थ नाही असे त्याला वाटू लागले. तेव्हा तो राजापूरहून एक ब्रिटिश मालवाहू जहाजात बसला आणि बेंगलोरला गेला आणि बेंगलोरवरून तो फेब्रुवारी सोळाशे सत्त्याऐंशी रोजी त्याने स्वराज्य सोडले. इराणच्या दिशेने गेला. एका वर्षानंतर जानेवारी सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये अकबर इराणमध्ये पोचला. इराण हे त्यांच्या आजोबाचे म्हणजेच आईच्या वडिलाचे मूळ राज्य होतं. तिथल्या संभावी घराण्याशी त्याची आई संबंधित होती. त्यामुळे त्याला इराणकडून आशा वाटत होती. सफारी सम्राट त्याला मदत करतील. पण सफारी सम्राट यांनी औरंगजेबाविरुद्ध युद्ध चढण्यास त्यांच्या विनंतीला नकार दिला. त्यांनी सांगितलं की शहेजादा अकबर हा औरंगजेबचा मुलगा आहे आणि आपल्या बापाविरुद्ध बंड करणे हे इस्लाममध्ये मान्य करत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे युद्ध आम्ही करणार नाही. मात्र औरंगजेबचा जर मृत्यू झाला तर नैसर्गिक, तर या मृत्यूनंतर मात्र अकबराला त्यांनी आश्वासन दिलं की तुला आम्ही बादशाह व्हायला मदत करू. मग काय, अशा प्रकारे निर्वासित झालेला हा शहेजादा अकबर मग औरंगजेबच्या मृत्यूची वाट बघायला लागला. कारण त्याच्याकडे दुसरं काही करण्यासारखं नव्हतं. मग त्याने अनेक धार्मिक विधी केले पुढच्या अनेक वर्षामध्ये आणि आपल्या बापाची तो वाट बघत बसला. पण ही गोष्ट कधीच लवकरात लवकर घडली नाही. अखेर सतराशे चारमध्ये औरंगजेबच्या मृत्यूपूर्वीच तीन वर्ष या अकबराचा मृत्यू झाला. इराणमध्ये जेव्हा औरंगजेबाला ही गोष्ट कळली होती की त्याचा मुलगा त्याच्या मरणाची वाट बघतोय, तेव्हा औरंगजेब असं म्हणला होता की मी देखील बघतोय की कोण अगोदर मरते, मी की तो. जेव्हा सतराशे चार साली हा अकबर मरण पावला तेव्हा ही बातमी औरंगाबाद.
ला कळल्यानंतर एक बाप म्हणून औरंगाबाद कुठलेही दुःख झालं नाही. त्याला या गोष्टीचा आनंद झाला. तेव्हा तो असं म्हणला की अखेर दिल्लीची बादशाही आता सुरक्षित राहील. तिला धोका नष्ट झालेला आहे. म्हणजेच वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी देखील औरंगजेब हाच विचार करत होता की आपली गादी कशी बळकट राहील. इतकी हाव होती सत्तेची ह्या औरंगजेबाला. स्वतः असा होता, त्यामुळे त्याची मुलं यापेक्षा काही वेगळी असणार नव्हती. थोडक्यात स्वराज्य संपल्यानंतरच लवकरच हा अकबर इतिहासाच्या पानावरून गायब झाला. पुढे तो सतराशे चारपर्यंत जिवंत होता, पण तो इतिहासात उल्लेख करावा असं कोणतेही कार्य करू शकला नाही. छावा चित्रपटाच्या निमित्ताने अनेकांनी अग्र अकबराला चित्रपटात बघितलं होतं आणि अनेकांना हा प्रश्न देखील पडला होता की या अगोदरच्या मुलाचे पुढे काय झाले. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. जय भवानी.